Yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. निवडणुकीच्या मैदानात किती जण आज स्पष्ट होणार?
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
लोकसभा निवडणुकीतील उमेदवारी अर्ज माघार घेण्याची आज दुपारी 3 वाजेपर्यंत मुदत आहे. त्यामुळे Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघात एकूण किती उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरणार हे आज स्पष्ट होणार आहे. त्याचबरोबर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना चिन्ह देखील आजच मिळणार आहे. Solapur लोकसभा मतदारसंघात 43 जणांनी तर माढा लोकसभा मतदारसंघात 42 जणांनी उमेदवारी अर्ज भरले होते. Solapur तसंच माढा लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवारी राहणार की माघार घेणार हे देखील आज कळणार आहे. त्यामुळे सोलापुरातून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे विरुद्ध भाजपचे राम सातपुते आणि माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध भाजपचे विद्यमान खासदार रणजित निंबाळकर यांच्यात अटीतटीचा सामना होणार आहे. 7 मे रोजी मतदान होणार असून 5 मे पर्यंत जाहीर प्रचार करण्यात येणार आहे. त्यामुळे आता प्रचारासाठी अवघे 12 दिवस शिल्लक राहिल्यानं सर्वच उमेदवार मतदारसंघ पिंजून काढताना दिसत आहेत. सोलापुरात लाखो भीमसैनिकांनी रविवारी रात्री 12 वाजेपर्यंत उत्साही वातावरणात काढल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मिरवणुका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन चरित्र शेकडो मंडळांनी देखाव्यातून दाखवलं. विविध गाण्यांवर तरुणाई थिरकली. उजनी धरणातील पाणी पातळी आली वजा 41% इतकी खाली. Solapur शहरातील 10 मे पासून उजनी धरणातून पाणी सोडण्याबाबत महापालिकेनं जलसंपदा विभागाला दिलं पत्र. वादळी वारा आणि पावसामुळे Solapur जिल्ह्यातील सुमारे 1600 हेक्टर शेती पिकांचं आणि तब्बल 48 ट्रान्सफॉर्मर्सचं झालं नुकसान. Solapur जिल्ह्यातील 24 कारखान्यांनी शेतकऱ्यांची 405 कोटी रुपयांची FRPची ऊसाची रक्कम थकवली. आमदार प्रणिती शिंदे यांचे लॉन्च झाले मुद्द्यांचे बोला हो रॅप सॉन्ग. गाण्यातून सत्ताधारी भाजप खासदारांच्या 10 वर्षातील कामाचा मागितला हिशोब.
Maharashtra आतील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा.
कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
Mohol मतदारसंघात भाजपचे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनी राम सातपुते यांच्या प्रचारासाठी घेतली बैठक. पंढरीच्या विठुरायाचे 30 एप्रिलपर्यंत पदस्पर्श दर्शन बंद राहणार. आजपासून दररोज पहाटे 5 ते रात्री 11 पर्यंत फक्त मुखदर्शनाची सोय. बार्शीची स्टार टेनिसपटू प्रार्थना ठोंबरे जिंकली ITF tennis स्पर्धा. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराज यांना MIMनं दिला पाठिंबा. सांगलीमध्ये महाविकास आघाडीचे उद्धव सेनेचे उमेदवार चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात बंडखोरी करणाऱ्या विशाल पाटील यांचा अर्ज आज माघारी घेतला जाणार का याकडे लक्ष. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणूक लढवणारे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्याकडे 149 कोटींची मालमत्ता, तब्बल 9 किलो सोनं आणि राणे यांच्या डोक्यावर आहे 29 कोटींचं कर्ज. छत्रपती संभाजीनगरात केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले म्हणाले, राजकारणात आणि समाजकारणात तडजोडी कशा कराव्यात हे माझ्याकडून शिका. इन्कम टॅक्सच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या तिजोरीत जमा झाले तब्बल 10.58 लाख कोटी रुपये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अफलातून वक्तव्य. राजस्थानमध्ये म्हणाले, काँग्रेस सत्तेत आली तर जनतेचा पैसा जास्त मुलं असणाऱ्या मुस्लिमांना वाटून टाकेल.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर NA लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क 8093900900.
नाईलाजानं एकनाथ खडसे भाजपमध्ये जात असल्याचं सांगत शरद पवारांनी खडसेंची केली पाठराखण. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री AR Antule यांचे जावई माजी आमदार मुश्ताक अंतुले हे आज करणार अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. रायगड मतदारसंघातील उमेदवार सुनील तटकरे यांना लाभ होण्याची चिन्ह. शरद पवार म्हणाले, मोदींचे हे हुकुमशाही सरकार, जनता त्यांना घरी बसवेल. 7 मे रोजी मतदान होणाऱ्या राज्यातील एकूण 11 मतदारसंघातील लढती आज स्पष्ट होणार. दख्खनचा राजा श्री ज्योतिबा दर्शनासाठी डोंगरावर होत आहे लाखो भाविकांची गर्दी. यात्रेत उद्या मुख्य दिवस.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी गांधीनगर मतदारसंघात भरला उमेदवारी अर्ज. अमित शहा आहेत 66 कोटींचे मालक. मथुरेच्या खासदार आणि भाजप उमेदवार हेमा मालिनी आहेत 297 कोटींच्या मालकीण. त्यांच्याकडे आहेत 33 कोटी रुपयांचे दागिने. दिल्ली मद्य घोटाळा प्रकरणी अरविंद केजरीवाल यांच्या याचिकेवर आज उच्च न्यायालयात होणार सुनावणी. सोलापुरात प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी 24 एप्रिल रोजी राहुल गांधी तर राम सातपुते यांच्या प्रचारासाठी 26 एप्रिल रोजी अमित शहा आणि 30 एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापुरात. 29 एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यामध्ये जाहीर सभेबरोबरच करणार road show.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.